नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यानंतर खूप मुद्दे समोर आले. काही आरोपी अटकेत आहेत, एक आरोपी अद्यापही सापडत नाहीये. मात्र या जो संतोष देशमुख यांच्या हत्येचा मूळ सूत्रधार म्हणून वाल्मिक कराडचं नाव घेतलं जातं. वाल्मिक कराड हा खंडणीच्या प्रकरणात सध्या आतमध्ये आहे. मात्र वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा व्यावसायिक भागीदार आहे. त्यामुळं धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जावा, त्याशिवाय या प्रकरणाचा तपास निष्पक्षपणे होणार नाही अशी सातत्याने मागणी होत आहे. मात्र धनंजय मुंडे यांचा आता राजीनामा होईल अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर धनंजय मुंडे यांनी भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली, मुक्काम केला आणि नामदेव शास्त्री यांनी जाहीर धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भगवानगड असल्याची भूमिका जाहीर केली आणि त्यांनी धनंजय मुंडे मुंडेंच्या भूमिकेचं समर्थन केलं. त्यामुळं महाराष्ट्रातून एक टीकेची झोड उठली. या संदर्भात बोलण्यासाठी हरिभक्त परायण डॉक्टर बालाजी महाराज जाधव आहेत आपल्यासोबत. ते कसं बघतात एकूण या घटनेकडे, वारकरी संप्रदाय काय सांगतोय, या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. महाराज, आपलं Sattakaranमध्ये स्वागत आहे. नामदेव शास्त्रींनी थेट भूमिका घेतलेली आहे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी उभं राहायची. कसं बघता एकूण या प्रकरणाकडे तुम्ही?
सर्वांना रामकृष्ण हरी. आपण जो काही प्रश्न विचारला तर ती मुलाखत जी आहे ती मुलाखत मी सुद्धा पाहिली. त्या मुलाखतीमध्ये सर्वात म्हणजे ज्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये रोष आहे किंवा वारकरी संप्रदायाच्या नैतिक मानवी मूल्यांच्या विरोधामध्ये कोणती भूमिका गेली, तर मला असं वाटतं की त्यांनी बोलत असताना असं म्हटलेलं आहे की आरोपींना आदल्या दिवशी मारहाण झालेली आहे, ज्यांनी निर्घृण अशी हत्या केलेली आहे त्यांना मारहाण झाली आणि त्या आरोपींना मारहाण झाल्यामुळं त्यांची म्हणजे इथपर्यंत वृत्ती गेलेली आहे. तर असं म्हणतात ते शास्त्रीजी की मीडियाला माझी विनंती आहे की आरोपीच्या मानसिकतेचा अभ्यास व्हावा. खरं तर आरोपीच्या बाजूचे जे वकील आहेत ते ज्यावेळेस कोर्टामध्ये उभं राहत असतील ते सुद्धा कदाचित अशी मागणी करण्याची शक्यता फार कमी आहे किंवा त्यांनी केलं तर एक वेळ समजू शकतो, कारण त्या वकिली भाषेमध्ये. परंतु आपण संतांच्या विचारांचे वाहक असताना, प्रसारक असताना आणि भगवान बाबासारख्या आदरणीय संतांच्या गादीवर विराजमान झाल्यानंतर चक्क ज्यांनी निर्घृण अशी हत्या केली, माणुसकीला काळीमा फासला, त्यांच्या मानसिकतेचा अभ्यास करावा आणि त्यांच्याबद्दल सहानुभूतीपूर्वक विचार करावा असं म्हणणं निश्चितपणे वारकरी संप्रदायाच्या मानवी मूल्याच्या विरोधामध्ये आहे असं मला वाटतं.
वारकरी संप्रदायाचा एकूणच आता आपण बघितलं की महाराजांना राज्यभरातून सतत विरोध होतोय. अनेक वारकरी त्यांना आपण बघितलं असेल तर भंडारा जे डोंगर आहे त्या ठिकाणचा कार्यक्रम देखील कीर्तनाचा रद्द झालेला आहे. एकूणच गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही राज्यभर कीर्तनचे कार्यक्रम कीर्तन करता, ग्रामीण भागात सातत्याने आपले कीर्तन होतात, राज्यभरातून वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून तुम्हाला मागणी असते. वारकरी संप्रदायाचा विचार नेमका काय सांगतो?
वारकरी संप्रदाय हा मानवी मूल्य जोपासणारा हा संप्रदाय आहे आणि वारकरी संप्रदायाची सध्या जी वाढ व्हायला लागली त्याचं कारण सुद्धा तेच आहे की सर्व जाती धर्माला, नुसतं जातीलाच नव्हे, एका धर्मातल्या जातींना सोबत घेणारा हा संप्रदाय नसून बाकी जे धर्म धर्माचे लोक आहेत त्यांना सुद्धा जवळ घेणारा हा संप्रदाय आहे. म्हणजे शेख मोहम्मद अविंद त्याचे हृदय गोविंद असं जगद्गुरु तुकोबारायांनी म्हटलेलं आहे. आणि ज्यावेळी संत नामदेव महाराज असतील, ज्ञानेश्वर माऊली असतील, त्यांनी या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये समता प्रस्थापित व्हावी म्हणूनच ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ लिहिला आणि कीर्तन कीर्तन परंपरा जी आहे ती संत नामदेव महाराजांनी ती प्रज्वलित केलेली आहे आणि नाचो कीर्तनाची रंगी ज्ञानदीप लावू जगी अशी भूमिका घेतली. आणि हे करत असताना आपण जर बघितलं या दोनही संतांच्या प्रभावाखाली आणि संत नामदेव महाराजांचं संघटन कौशल्य एवढं प्रभावी आहे की सर्व जाती धर्मामध्ये, म्हणजे संत चोखा महाराज तर त्या काळामध्ये अस्पृश्य समाजाचे होते, परंतु तरी सुद्धा त्यांच्या बायकोनं अभंग लिहिले, त्यांनी लिहिले, त्यांच्या मेहुण्याने, त्यांच्या बहिणीने, म्हणजे इतकं मोठं क्रांतिकारक कार्य करणारा वारकरी संप्रदाय आहे. आणि संप्रदायाची भूमिका काय? यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर. म्हणजे इथं नारी असो नर असो कोणत्याही विविध जातीचे लोक असाल तो तुम्हाला सकळांसे येथे आहे अधिकार असा सांगणारा संप्रदाय आहे. दुर्दैवाने आज जर संप्रदायामध्ये जातीचा विचार करून कुणाच्या बाजूला थांबायचं असा विचार केला जात असेल तर मला वाटतं की तो वारकऱ्यांच्या मूळ विचारांना काळीमा फासण्याचा प्रकार आहे.
आपण एकूणच जर बघितलं तर मागे पण आपण काही व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून असेल, यूट्यूबच्या माध्यमातून आपण बघितलेत, कुठंतरी महाराजांकडे पण एक जातीच्या चष्म्यातून बघण्याचा एक प्रकार सुरू झालेला आहे. याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, हे अत्यंत चुकीचा प्रकार आहे. मी तुम्ही ज्या व्हिडिओ संबंधी बोलताय तो साधारणतः सात आठ महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. तो जेव्हा व्हायरल झाला की एका विशिष्ट जातीचे कीर्तनकार यापुढे आम्ही सप्त्यामध्ये बोलवणार नाही अशी जाहीर भूमिका घेतली जाते आणि दुर्दैवानं कुणीतरी विवेकी माणूस त्याच्यातून उभा राहावा की बाबा संप्रदायाचा आणि जातीचा काही संबंध नाही. हा, जे कीर्तनकार जातीची भूमिका घेतात त्यांना तुम्ही एक वेळ बोलावू नका, परंतु आम्ही अमुक जातीचा आहे मग त्याला आम्ही बोलवणारच नाही. हे पहिल्यांदा तुम्ही संतांच्या विचारांचा मुडदा पाडलेला आहे. एकही माणूस तिथे उभा राहिला नाही. शोकांतिका अशी आहे की लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि या निर्णयाचं स्वागत केलं. म्हणजे ज्याला सदसद विवेक बुद्धी म्हणतो आणि ती निर्माण व्हावी म्हणून संतांचा प्रयत्न होता, ते कुठंतरी त्याला आज हरताळ फासण्याचा प्रकार होत आहे आणि संप्रदायाला जातीच्या कंपूमध्ये बंदिस्त करण्याचा प्रकार चालू आहे असं माझं मत आहे.
आता वा वारकरी सात सातत्याने ह्या गोष्टी, ही गोष्ट नुसती वारकरीच नाही तर सामान्य लोकांना देखील आवडलेली नाही आहे नामदेव शास्त्रींची ही भूमिका. तर नामदेव शास्त्री आता त्या ठिकाणी संतोष देशमुख यांचं कुटुंब देखील भेटलं त्यांना, कुठंतरी धनंजय मुंडेंच्या हाताला लागलेले लावलेली जी हे होती सलाईनची जी सलाईन लावले त्यातून रक्त, त्यांनी सांगितलं की बाबा ते मी रक्ताकडे बघितलं आणि ते हे केलं. वैभवी देशमुख जी संतोष देशमुखांची मुलगी आहे तिनं त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर त्यामुळं तुम्ही वारकरी संप्रदायात हे असल्यामुळं की काय वाटतंय आता नामदेव शास्त्रींची एक तुमचं आकलन काय सांगतं, काय भूमिका असेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, वैभवीताई असतील किंवा धनंजय देशमुख असतील, हे तिथं भेटायला गेल्यानंतर शास्त्रीजींनी त्यांची भूमिका बदललेली आहे. अर्थात त्यांना ती बदलावीच लागली असती जरी ते भेटायला गेले नसते तरी त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे सकाळी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन वक्तव्य केलं की आरोपीची मानसिकता तपासली पाहिजे. जो वकील त्यांच्या बाजूचा वकीलही जी भूमिका मांडणार नाही ती ही यांनी भूमिका मांडली, आरोपींची भूमिका मांडली. एखाद्या राजकीय कार्यकर्त्याच्या पाठीशी राहावं की नाही नाही राहावं हा त्यांचा अंतर्गत मुद्दा आहे, त्यांचे कुणासोबत कसे संबंध आहेत तो त्यांचा खाजगी मुद्दा आहे. परंतु मानवतेला काळीमा फासणारी घटना घडते आणि तुम्ही चक्क आरोपीची मानसिकता, तर तुम्हाला सांगतो वारकरी संप्रदायाचा दंडक असा आहे की संत कुणाला म्हणायचं तर कुणाचा विशेष पोशाख आहे म्हणून त्याला संत म्हणायचं नाही, रंजल्या गांजल्यांची जो सेवा करतो त्याला संत म्हटलं पाहिजे. इतका मानवी मूल्यांवर आधारित संप्रदाय आहे. आणि मग समाजातल्या गुंडांबद्दल काय भूमिका घेतली पाहिजे याचे पण मार्गदर्शक तत्व ज्ञानेश्वरीमध्ये आहेत ना, तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये आहे, त्यांचा फार अभंग प्रसिद्ध आहे की समाजामध्ये सज्जन लोकांना गुंडांकडून त्रास होतो, मग आपण काय केलं पाहिजे. संस्कृतमध्ये सुभाषित आहे की दुर्जनम प्रथम वंदे, दुर्जन माणसाला प्रथम वंदन करा आणि तुम्ही आपलं आपलं सेफ बाजूला राहा. परंतु तुकोबाराय असं सांगतात की समाजातल्या सज्जन माणसांनी दुर्जनाला वंदन करायला सुरुवात केली तर दुर्जनांचं प्राबल्य वाढतं आणि सज्जन लोकांना त्रास वाढतो. म्हणून काय केलं पाहिजे, दुर्जनाचा मान सुखे करावा खंडन, म्हणजे दुर्जनाला मान देऊ नका, त्याची जमेल तेवढ्या शब्दामध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्याची मानहानी करा, मानखंडना करा. कारण दुर्जन माणसाचं पहिलं अस्त्र असं असतं की लोकांनी मला मान द्यावा, ते कसा, मला घाबरून द्यावा, कारण दहशत पसरवायची असते. आणि मला वाटतं की संतोष देशमुखांनी सुद्धा दुर्जन लोकांना विरोध केलेला आहे आणि म्हणूनच आमची दहशत आता राहणार नाही की काय या भावनेतून त्यांनी मारून टाकलेला आहे. परंतु जगद्गुरु तुकोबाराय स्पष्टपणे सांगतात दुर्जनाची मानहानी केली पाहिजे. पण खेदाची गोष्ट अशी आहे, मकोका नावाचा जो कायदा आहे अत्यंत घातक कायदा लागलेल्या आरोपींवर, म्हणजे तो माणूस किती घातक असतील, त्यांचे काल परवा त्याच तालुक्यामध्ये एका ठिकाणी सप्ताह झाला, त्या ठिकाणी सप्त्याच्या बॅनरवर त्यांचे फोटो आहेत. हे मला वाटतं की अत्यंत तुम्हाला राजकारण काय करायचं असेल ते तुम्ही करत राहा, परंतु जर वारकरी संप्रदायाच्या सप्त्यामध्ये मकोकाच्या आरोपींचे फोटो तुम्ही संतांच्या खाली टाकत असाल तर निश्चितपणे या संतांच्या विचारांना काळीमा फासण्याचं काम चालू आहे, तेवढं आपण करू नये अशी माझी विनंती आहे.
नक्कीच आपण बघितलं की वारकरी संप्रदायाचं नेमकं काम काय असलं पाहिजे आणि नेमकं सध्याची परिस्थिती काय आहे, त्यामुळं आता ह्या घडणाऱ्या ज्या घटना आहेत, एकूणच संतोष देशमुखांची हत्या, ते आरोपींचं होणारं समर्थन, त्यामुळं आता हा मुद्दा नेमका आता कुठल्या वळणावर जातो हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. महाराज, आपण सत्ताकारांसोबत बातचीत केली त्याबद्दल आपले धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. फक्त समारोप करताना एक सर्वांना म्हणजे आपल्या वाचकांना विनंती करतो की जे काही आपले सबस्क्रायबर आहेत, पाहणारे आहेत, जास्तीत जास्त प्रमाणात चॅनल आपण पाहता, अजून पहा. परंतु ही विनंती आहे की आपल्याला कुणालाही विशिष्ट लोकांना आपल्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं नाही. कोणतीही एखादी जात गुन्हेगार कधीही नसते. कारण आपण बघितलं असेल, जसं वैभवीताई आणि धनंजय देशमुख भेटायला गेले, तसं संभाजीनगरचे एक सानप नावाचे कोणीतरी गृहस्थ आहेत, ते शास्त्रीजींना त्यांनी फोन केला आणि त्यांनी फोनवर सांगितलं की मला आपली भूमिका मान्य नाही, ज्या पद्धतीनं मारलंय अत्यंत क्रूरपणे मारलेलं आहे, शास्त्रीजी तुम्ही हे समर्थन करायला नव्हतं पाहिजे. म्हणजे विवेकी लोक संख्या कमी असेल परंतु समाजामध्ये विवेकी लोक आहेत, अशा लोकांना आपण पुढे आणून सगळा समाज विवेकी बनवूया. आणि जसं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, म्हणून विवेके काही करण येते निके, या सत्ताकारांच्या माध्यमातून समाजामध्ये काही निक म्हणजे बावन्न कशी सोन्यासारखं काही करता येतं का, असा आपण प्रयत्न करूया. खूप खूप धन्यवाद.